नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोमवारी विक्रमी आंब्याची आवक झाली. एकाच दिवशी तब्बल 1,28,000 पेट्या विक्रीसाठी दाखल झाल्या. यामध्ये 85,570 पेटी कोकणातील हापूसचा समावेश आहे. माझा आणि शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांचा इतिहास sindhudurgaतील जनतेला माहिती आहे. आम्ही प्रसंगी लाठ्या खाल्ल्या, हल्ले झाले तरीही ताठ मानेनं विरोध केला. मात्र दीपक केसरकर ह्या आयत्या वेळेवर नागोबा असल्याची टीका आमदार वैभव नाईक यांनी केली. dodamarg तालुक्यातील घोटगे टेमवाडी येथील पांडुरंग दळवी यांच्या गोठ्यावर आंब्याचं झाड पडलं. यात त्यांचं लाखोंचं नुकसान झालं. गोठ्यातील गुरं बाहेर चरायला घेऊन गेल्यानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. गवारेड्यानं ट्रकला धडक दिल्यानं गाडी बाजूच्या गटारात कलंडली. हा प्रकार नांगर तास येथे घडला. यात विजय बहादूर संतराम हा चालक जखमी झालाय. sindhudurgaत आज तुरळक ठिकाणी उष्मालाट उद्भवण्याची शक्यता असल्याचं व्यक्त करण्यात आलंय. त्यामुळे नागरिकांनी यातून बचावाच्या दृष्टीनं दक्षता घ्यावी असं आवाहन करण्यात आलंय. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.